नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना अशाही खडतर मार्गातून प्रवास त्या ठिकाणी करावा लागतोय. इकडे नर्मदा मातेचं पात्र त्या ठिकाणी आहे आणि असाही काही ठिकाणी प्रवास करावा लागतो, याचा अनुभव आपण त्या ठिकाणी घ्या.
तुम्ही वर गेले मला जाता येणार नाही.
पहिल्या गिअरवर गेला,
<laughs> चला. पायच टाकताय मला.
पहिला गिअर टाकायचा, लव फर्स्ट टाकायचा, याला म्हणतात जाणं.
पाय दुखते इथे.
पाठीमागे या आणि मग फसवर घ्या. विशाल महाराज प्रयत्नाची पराकाष्ठा करून,
हरे राम.
वा वा वा, जमलं जमलं जमलं, धन्यवाद.